सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बनपुरीचा श्री नाईकबा महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. बनपुरीच्या डोंगरमाथ्यावर श्री नाईकबाचे पश्चिमाभिमुखी मंदिर आहे. मंदिराचा परिसर हिरव्यागार झाडाफुलांनी नटलेला आहे. आमच्या प्रतिनिधीने तेथील रहिवासी, पुजारी व गोंधळी यांच्याकडून घेतलेले नाईकबा देवाच्या बाबतीचा रहस्यमय आख्यायिका. सन्मान महिलांचा प्रतिष्ठा जनसामान्यांची लढवणारे न्यूज नेटवर्क नेटवर्कमध्ये मी बी आर पवार आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण इथं बनपुरी नाईकबा इथं देवस्थानाच्या इथं आलेलो आहे. नाईकबा या देवस्थानाची महती आणि माहिती जाणून घेऊया आपण गोंधळी महाराजांच्याकडून. गोंधळी महाराज, आपलं नाव काय?
बलभीम पांडुरंग गोंधळी, जिल्हा पुणे, तालुका इंदापूर, राहायला वकील. हा मी नाईवाला येतो सत्तर सालापासून. हा माझं वाडवडिलाचं पूर्वीचं कुळदैव. आणि ती मुलगी घरी जेवत नसायची, तिथे यायची, देवाला जेवाय घालायचं ना आपण जेवायची. असं काही वर्ष होऊन गेली, थकली. तिचं लग्न झालं, ते ब्रह्मचारी होती. पुन्हा पुन्हा थकले गेले. देवा म्हणलं तुझी माझी शेवटची भेट, आता मी काय येऊ शकत नाही, तू काय घाबरू नको, म्हणजे मी मागं येते, तू मग का देऊ का मला, तुझ्या मागं मी येतो. आणि खाली देवा जानेवाडीवाडीला ती मुलगी गेली थकत थकत थकली ती म्हातारी, आणि एवढा मोठा धोंडा आहे खाली, आणि ती देव तिथं गेलेला आहे. गेल्यानंतर तिथं थांबला, तिथं मंदिर बांधलं, तिथं पूजा करू लागली. काही काळानंतर लोकांनी बरोबर सेवा न केल्यामुळं नाईकबा तिथं परत माघार आलेला आहे. कुठं? बनपुरी खादीमध्ये. आणि उन्मत झाला हेच तुझ्या भक्तीने गेला होता खाली, पण काही लोकांनी सेवा न केल्यामुळे देव रागाने परत माघार आलेला आहे. हा देव भयंकर कडक आहे, सगळ्या देवापाशी वेगळा आहे. असताना शंकराचा अवतार आहे तो. ज्योतिबा, भैरोबा, खंडोबा ही अवतार आहेत ना, तो शंकर आहे काशीचा काळ भैरव. नाईबाच्या नावानं चांग भलं, नाईबाच्या काठीचं चांग भलं, नाईबाच्या घोड्याचं चांग भलं, कृष्णाबाईच्या नावानं चांग भलं.
चांग बोल.
चंडिका शक्ती दैवते रामवर्धे माते, माता माता की जय, माता माता की जय. अहो गोंधळी गोंधळीन आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळीन गोविंद गोपाळाच्या मेळे, तुमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, तुमच्या गावाला येऊ, तुमच्या देवाला येऊ, तुमच्या यात्रेला येऊ, तुमच्या जत्रेला येऊ, दहा पाच घाला जीवू, तुमच्या गोंधळाला येऊ. गोंधळी गोंधळीन आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी नगोबिन गोपाळाच्या मेळे, उदे आंबे उदे उदे भवानी उदे उदे उदे. जित विठ्ठूचे राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ, जित विठ्ठूचे राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ. काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा, काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा. उदे आंबे.
देवाच्या शिळेजवळ आत गाभाऱ्यामध्ये आहे आणि देवाच्या शिळेजवळ उभा आहे. इथं महादेवाचा अवतार आणि नाईकबा म्हणून असं सम समजलं जातं. पूर्वी तर ह्या शिळेवरती आख्यायिका आहे की गाय यायची आणि त्या गायी या शिळेवरती तिच्या स्थानातून दूध सोडून एक अभिषेक घालायचे, अशी एक आख्यायिका आहे. याबाबत आपण या देवाचे पुजारी जानुडे साहेब यांच्याकडून आपण अधिक जाणून घेऊया. ते काय सांगतात देवाची महती आणि माहिती.
हे पूर्वी सोळाशे सालपासनं एक मा कृष्णाबाई असायची. ते कृष्णाबाई ती गया चाराई डोंगरात यायची, गया चारायला डोंगरात यायची. तर इथं फार मोठी तळं होतं. तर गया आपली पाणी प्यायला बी यायच्या, त्यातली एक गाई धार सोडायची, ह्या दगडावर येऊन धार सोडायची, तळ्यातनं येऊन धार सोडायची. नंतर पुन्हा घरी दूध देत नव्हती ती. नंतर पुन्हा कृष्णाबाईनं आपलं ती कृष्णाबाई ती गायाची मा मालकीण होती, तिनं आपलं ते बघितलं ह्याच्या येऊन धार सोडते ती. नंतर रोज आपलं नैवेद्य दाखवायचे देवाला आणि अशाची करून गाई बी म्हातारी झाली. पुन्हा कृष्णाबाई बी म्हातारी झाली. ते कृष्णाबाईचं लग्न झालं नव्हतं. नंतर पुन्हा आपल्या कृष्णाबाई देवाला म्हटली, उद्यापासून मी काही बाबा गाई घेऊन येणार नाही. तर कृष्णाबाई म्हटली, तू आपलं दे देव म्हटला, तू तुम्ही पुढं झाला मी मागणं येतो तुमच्या. तर ह्याच्यानंतर मग ह्याच्यामधला भाग जे दगड आहे ह्याच्यामधला भाग ते खाली घोडा आहे पायथ्याला, तिथं कृष्णाबाई म्हणून आहे एक देव म हे गेलं मंदिर बांधलं आहे छोटंसं. तर ह्याच्यामधला भाग खाली गेला म्हणजे त्या म्हातारीच्या कृष्णाबाईच्या मागून गेला. तर देवाने सांगितलेलं पाठीमागं वळून बघायचं नाही, बघायचं नाही. नंतर खाली डोंगरच आहे, तर ते ह्याच्यामधला भाग गडगडत खाली गेला. खाली गेल्यानंतर आता पाटाणीला बघितलं, नंतर पुन्हा मग असं पाठीमागं फिरून बघितलं तर काहीतरी गडगडतं येतं आहे म्हणून त्यानं आता हात लावला. हात लावला त्यानंतर ह्याच्यामधला भाग ते कृष्णाबाईच्या पाठीमागं हात लावलेला तसाच आहे तिथं खाली. आणि इथं देवानं तोंड दावलं आहे म्हणा. त्यानंतर मग तेव्हापासनं देवाचं.
नाईकबा मंदिराच्या पाठीमागच कुलस्वामिनी श्री अंबाबाई मंदिर आहे. येथील भक्त
मुसलमान आहे आम्ही.
ॲक्च्युली मुसलमान आहेत आणि हे किती वर्षापासून तुम्ही हे करताय,
पूर्वीपासून आम्हाला मान आहे. माझा चौऱ्याण्णव वर्ष झाली मी हाय असाच आहे. माझ्या वडिलाचं वय गेलं, वडिलाचं वय गेलं, आम्हाला मान आहे पहिल्यापासून असं.
काय सांगाल देवाच्या बाबतीत भक्तांना काय हे कर?
आता हाय हे तरी मान हायच आहे. देव पहिला आला किंवा हे पहिलं बांधलं हे आम्हाला काय माहिती नाही. देव असून शनी हे इथं बाहेर कसं बांधलं की आमचे वडिलाचे वडिलाचे वड इथं एक फकीर फकीर हे करत होता, नमाज पडत होते. आणि नमाज पडत असताना त्यावेळेला शिवाजी महाराज येऊन भेट दिली. मग त्या व ह्याला फकीराला हे बांधून दिलं त्याने. आणि त्यावेळी हे देव आणि ते फकीर भक्ती करत होते त्याची, असं एक आम्हाला आमच्या वडिलाच्या वडिलांनी सांगितलं होतं.
जी पांडुरंग महाडिक नाईकबा महाराज अन्नदाता इथं आपण आलो आहोत.
नाईकबा महाराज
या ट्रस्टतर्फे नाईकबा भक्त निवास ट्रस्ट बनपुरी नाईकबा नगर या ट्रस्टतर्फे भक्त निवास ट्रस्ट आहे, तसंच अन्नदान क्षेत्र आहे. अ, याबाबत माहिती करून घेऊया महाडिक साहेबांच्याकडून. महाडिक साहेब, काय सांगाल?
पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातील अतिप्रसिद्ध हे नाईकबा देवस्थान डोंगराळ भागात. या देवस्थानपाशी ऑल महाराष्ट्र आणि कर्नाटकमधले लोक भा भक्त भाविक येतात. यांना इथं महाप्रसादाची सोय नव्हती, राहण्याची सोय नव्हती, आयाबनी आल्या लघवी बाथरूमची सोय नव्हती. त्यामुळे देवस्थानपासून आम्ही अलग ट्रस्ट करून भक्तांचा या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकांना रविवार, अमावस्या, यात्रा, पाकाण्या, दसरा लाखो भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद चालू केलेला आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील हे नाईकबा देवस्थान नाईकबा, ज्योतिबा, खंडोबा, सिद्धोबा, भैरोबा, धुळोबा या देवस्थानपैकी थोरला भाऊ नाईकबा हे संपूर्ण गुजर मारवाडी आणि ब्राह्मण, गुजर मारवाडी आणि मुसलमान सोडले तर संपूर्ण भक्त या नाईकबा डोंगरावर येतात कर्नाटक आणि महाराष्ट्रामधून. अशा ठिकाणी भाविकांची गैरसोय झाली होती, म्हणून आमच्या संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक भाविकांना रविवार, अमावस्या, पौर्णिमा, यात्रा, पाकाण्या, दसरा महाप्रसाद चालू आहे. या देवस्थानची पूर्वजन माहिती अशी आहे, हे देवस्थान पूर्वी नरसोबाच्या वाडीच्या ब्राह्मणाच्या स्वप्नात गेलं. तिथून त्याने नाईकबाने दृष्टांत दिलं की मी इथं नाईकबा प्रकट झालेला आहे, माझ्या दर्शनाला स्त्रीवर्ज्य करून दर्शनाला ये. म्हणून महाराष्ट्रातल्या कर्नाटकातल्या सगळ्या महिला डोंगरावर येतात, पण नरसोबाच्या वाडीच्या ब्राह्मणाच्या महिलेला यायचा अधिकार नाही, कारण देवानं दृष्टांत दिला आहे स्त्रीवर्ज्य करून माझ्या दर्शनाला ये. म्हणून हे पश्चिम महाराष्ट्रात बनपुरी ग्रामपंचायती अंडरमध्ये हे देवस्थान तयार झालेलं आहे. सर्वे नंबर दोनशे बहात्तर महाराजांच्या सर्वे नंबरमध्ये, स्वतः माझ्या सर्वे नंबरमध्ये आहे. या देवस्थानची देखभाल करण्यासाठी आमच्या नाईकबा डोंगरावरले सगळे भक्त नेमले, परंतु काही गावातल्या लोकांनी दंडुकशाही करून छप्पन साली सस्पेन्शनची नोंद करून या ठिकाणी आमच्या जमिनीत हे बासष्ट साली ट्रस्ट केला, ह्यो गैरट्रस्ट आहे, कारण जमीन आमची आणि ह्यांनी ट्रस्ट केलेला आहे. लक्षात आलं का? जानवडेच्या लोकांची, त्या जानवडेच्या लोकांची इथे जमीन नाही, त्यांना इथं बसाय जागा नाही किंवा कुठला हक्क नाही, तरी त्यांनी हे दंडुकशाहीने एकोणीसशे छप्पन साली आमचे वडील वारले आणि बासष्ट साली यांनी ट्रस्ट तयार केला सस्पेन्शीच्या नोंदीनं. हे सर्वे नंबर सगळा तानाजी पा पांडू भागुजी महाडिक यांच्या नावावर आहे देवस्थान. आणि आमची परिस्थिती गरीब पडली, त्याचा यांनी फायदा घेतला. आणि दोन्ही गावाचे दोन दोन ट्रस्ट आहेत, इक्वल ट्रस्ट आहेत, पाच ट्रस्टी नाहीत, सात ट्रस्टी नाहीत, नऊ ट्रस्टी नाहीत.
इथं अ, देवस्थान ट्रस्ट काय किती आहे? देवस्थान ट्रस्ट
देवस्थानचा ट्रस्टी एकच आहे, परंतु छप छप्पन साली सस्पेन्सची नोंद करून ट्रस्ट तयार केलेला आहे.
डुप्लिकेट झाली का असं म्हणायचं आहे तुम्हाला?
डुप्लिकेट, हा डुप्लिकेट
मग याच्याबद्दल तुम्ही आवाज उठवला होता का?
आवाज आम्ही भरपूर उठवला, पण शासनाच्या यांनी शासनाला काहीतरी काळाबाजार करून दाबला गेला सगळा आमच्या गरिबाचा कारभार. कागदपत्र बघावे यांनी, हे सर्वे नंबर कोणाचा आहे, हे देवस्थान कोणाचं आहे. बनपुरी गावचं देवस्थान आहे. बनपुरी गावचं देवस्थान जानवड्याचं खाली खाली पायथ्याला आहे. ज्या टायमाला ते जानवड्या नरसोबाच्या वाडीच्या ब्राह्मणाच्या स्वप्नात देव देव गेला, त्या टायमाला ते ब्राह्मण चालत चालत नाही त्या वाडीच्या पायथ्याला आला. तिथं चिवट्या ब्राह्मणाच्या घरी ही तीन लोकं राहत होते आणि ते निकम नावाच्या घरी गेला. निकम नावाच्या घरी गेल्यावर त्यांनी सांगितलं, मी ज देव डो डोंगर जाणता का? त्या ब्राह्मणानं सांगितलं. ते म्हणले जाणतो. मग त्यानं त्यांनी ते देव त्यांना दाखवला वाडीतल्या लोकांनी, पण ते खंड पडला बनपुरी हद्दीत आणि ह्यांनी ती दंडुकशाही करून तिथं पूजा अर्चा तयार केली.